Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी कृषी मित्र निलेश वायभासे आपलं SV Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला आता कांदा मी दाखवतो. हा एक कांदा आहे आणि पलीकडे त्या भागात काही कांदा साठवलेला आहे. तिथे एक वखारीच्या काही भागामध्ये एक आपल्या SV ॲग्रोच्या तंत्रज्ञानाने केलेला कांदा आहे आणि हा आता पारंपरिक पद्धतीने केलेला कांदा आहे. तर थोडक्यात मी हे नेमकं कुठे ते सांगतो. मी श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव या गावात आपण आलेलो आहे. तिकडे SV ॲग्रोच्या तंत्रज्ञानाने केलेला कांदा केलेला जो आहे ते पाहत आहेत आणि मी जो पारंपरिक पद्धतीने केलेला कांदा तो मी पाहतोय. तर ताई नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
हां, पण हा कांदा हा काय वाटतं तुम्हाला, किती खराब निघल्यासारखं वाटतोय, निघतोय किती किती म्हणजे काय वाटतं तुम्हाला, किती टक्के, 10-50% कांदा खराब झाल्यासारखं वाटतोय? बोला बोला बोला.
निघतोय, थोडाफार निघतोच की आता.
म्हणजे बऱ्यापैकीच निघतोय है ना?
हा.
चालेल चालेल, ठीक आहे. चल जाऊया पलीकडे, आपण पाहूया पलीकडच्या गाळ्यातला जो SV तंत्रज्ञानाने जो कांदा बनवला आहे त्यात किती बदल होतोय तो आपण पाहूयात. SV ॲग्रोच्या तंत्रज्ञानाने केलेला कांदा,
मध्ये चांगला निघतोय ती वर पावसाने.
SV agro तंत्रज्ञानाने केलेला हा कांदा. आता आपण शेतकरी दादालाच भेटूयात आणि थोडंसं विचारूयात, माहिती घेऊयात की नेमकं काय केलं गेलं आपल्यासोबत. सिद्धविनायक कृषी केंद्राचे संचालक पण आपल्यासोबत आज आहेत. तर काका नमस्कार,
नमस्कार.
आपण आता कुठे आहोत आणि आपला परिचय थोडक्यात करून द्या.
आता आपण पेडगाव गावामध्ये आहे आणि रतन बेका श्रीराम श्रीराम वस्ती.
श्रीराम वस्तीवरती आपण आहोत. तर आता कांदा आपला किती एकर होता मागच्या वर्षी?
5 एकर कांदा होता आणि पारंपरिक पद्धतीने एक 2.5 एकर केला आणि एसवीचं प्रॉडक्ट वापरलं होतं, ते 2.5 एकरसाठी वापरलं होतं.
म्हणजे आपण जो रेग्युलर पद्धतीने करतो 2.5 एकर आपण कांदा केला होता आणि एसवीच्या तंत्रज्ञानाने आपण 2.5 एकर कांदा केला होता.
हो, 2.5 एकर केला होता. हा.
तर काय सांगता येईल आपल्याला गिरमकर साहेब, जे सिद्धिविनायक कृषी सेवा केंद्राचे संचालक आपल्यासोबत आहेत, काय सांगता येईल?
त्यांनी सुरुवातीपासून फ्रुटर वगैरे वापरलं होतं, फ्रुटर कॅन्टर मिस्टर मायक्रो. त्याची कांद्याची टिकवण क्षमता वगैरे आणि एकदम कांद्याला आज पण कलर वगैरे चांगला आहे, पत्ती चांगली आणि मार्केटला सुद्धा चांगल्या रेटमध्ये जातोय.
सगळंच चांगलं आहे. अच्छा, तर मी परत एकदा मी काकांना विचारेल, काका जो पारंपरिक पद्धतीने केलेला जो कांदा होता आपला 2.5 एकर, त्याच्या टिकवण क्षमतेमध्ये आणि SV ॲग्रोच्या तंत्रज्ञानाने जो कांदा केला होता त्या कांद्याच्या टिकवण क्षमतेमध्ये काय बदल वाटतोय का आपल्याला?
आणि बराचसा बदल म्हणजे हो, आपला पारंपरिक पद्धतीने केलेला कांदा एक साधारण 3-4 महिने टिकला आणि हा जवळजवळ आज 8 महिने झालं.
आणि नाही, खराब होण्याचं प्रमाण किती टक्के त्याच्यामध्ये?
खराब होण्याचं प्रमाण म्हणजे कोणत्या SV मध्ये का पारंपरिक?
नाही नाही, आपल्या याच्या पारंपरिक पद्धतीने केल्या कांद्यामध्ये किती टक्के?
नाही, त्याचे जास्त आहे, जास्त आहे.
मी जवळजवळ आता मी पाहिलं तर 50%पेक्षा कांदा खराब झाल्यासारखं वाटतोय मला त्यात.
हो हो हो, आहे आहे, 50%पेक्षा जास्त खराब आहे.
नक्की बरोबर आहे ना? मी बोलतोय ते काय खोटं आहे का?
हो हो, नक्की. नाही नाही,
नाही. मग आता जो आपला एसव्हीच्या तंत्रज्ञानाचा जो कांदा आहे, आता इतका पाऊस सगळ्यांच्याच वाखारी मला वाटतं 50% 60% खराब झाल्यात, बरोबर आहे?
अगदी अगदी.
मग त्यातही जर एसव्हि तंत्रज्ञानाचा आपण जो कांदा केलाय त्यात मला वाटतं 2-4% कांदा खराब झाला आला असू शकतो मे बी. मी म्हणणार नाही की सगळा चांगला आहे.
हा, नाही नाही, पण थोडाफार आहे, पण म्हणजे इतका नाही, त्या पारंपरिक पद्धतीसारखा खराब नाही.
हा, म्हणजे 4-5% फक्त खराब झाल्यासारखं वाटतंय आपल्याला.
हो, 4-5% आहे. हा,
तर मला सांगा नाळे साहेब, हा जो कांदा आता तुमच्या हातात जो दिसतोय है की नाही, ह्याच पद्धतीने कांदा बऱ्यापैकी सगळाच आहे आपला काका?
सगळं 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 आहे.
हां, दोन्ही समोर.
काय दोन्ही आहे तुमच्या समोर, आपल्या समोर.
काय वाटतं नाळे साहेब, काय वापरलं गेलं होतं सगळं तंत्रज्ञान, काय काय सांगितलं होतं? आता सरांनी तर आपल्याला सांगितलं साहेबांनी, पण तुम्ही एकदा त्याला थोडं सांगू शकता.
याचं लागणीच्या सुरुवातीला आपण फ्रुटर, कॅन्टर, 59 के ड्रीप आणि ग्रीन याचा आपण बेसल डोस टाकला होता. त्याच्यानंतर आंबवणीसाठी SV 59, SV K drip हे पाटपाण्यानं आपण त्याला दिलं होतं. त्याच्यानंतर दुसरा डोस टाकला आणि तिसऱ्या डोसला आपण ज्यावेळेस 2 महिन्याचा पूर्ण कांदा होतो त्यावेळेस SV sugar बन आपण त्यांना कांद्याला ड्रीपमधून सोडलं होतं.
बरं दादा, आता शुगर बन, यांनी शुगर बनचं नाव घेतलं, मग शुगर बन सोडल्यानंतर साईजमध्ये काय बदल वाटतं का हो?
त्याच्या
साईज लय भरपूर झाली ती साईज.
सगळा कांदा जवळजवळ म्हणजे एक नंबरच कांदा आपला होता.
हो, अगदी अगदी, एक नंबर कांदा झालता सगळा.
हो का?
हा,
अच्छा. हां,
शुगर बन सोडल्यामुळं कांद्याची एकसारखी साईज झाली, म्हणजे बारीक कांदा एकदम कमी 2% निघतोय, 80-90% कांदाची साईज चांगली आहे, म्हणजे मार्केटमध्ये एक नंबर जातोय. कालच सोलापूरला मार्केटमध्ये कांदा गेला होता, तर मला वाटतं सगळ्यात हायेस्ट रेट एक नंबर
एक नंबरने तिथं मार्केटमध्ये झालतं.
म्हणजे आज तारीख आहे 3 नोव्हेंबर 2025,
हो,
25
जो की सरासरी आता मार्केटला रेट आज कमीच आहे, तरी सुद्धा आपला काय रेटने गेलेला होता?
28 रुपये
28 रुपयाने गेला होता.
सरासरी 25, 23, 24, 25 चालू आहे, पण आपला कांदा 28 ने गेलेला होता.
हो हो हो
28.
अच्छा. अजून काय सांगता येईल
आता हे ज्या साईज बिल्डर सोडलं नव्हतं, पण आता आम्ही शेतकरी दादाशी चर्चा केली, चालू वर्षी आपण साईज बिल्डर पण सोडणार याला, म्हणजे याची पत्ती चांगली होईल, म्हणजे अजून याला चमक वाढेल ते नियोजन करून. कारण सुरुवातीला नवीन शेतकरी त्यामुळे त्या म्हणले काय होते काय नाही, म्हणून त्यांनी सांगितलं नाही. पण ह्या वर्षी त्यांनी आता मला बोलले की साहेब तुमचं जे पूर्ण शेड्यूल असेल पहिल्या दिवसापासून ते कांदा काढण्यापर्यंत आपण त्यांना सगळं नियोजन करून आता चालू वर्षी त्यांचा 5 एकर कांद्याला आपण त्याचं नियोजन करतोय.
काका? मग असे बोलता बोलता तुम्ही बोलले होते की हा ऊसात कांदा होता, बरोबर आहे?
हो
मग ज्या ऊसात हा 2.5 एकर कांद्याला आपण एसव्हीचं तंत्रज्ञान वापरतो, त्या ऊसात पण बदल वाटतोय का हो?
हो, ऊस बी चांगला आहे.
एकदम चांगला, बाकीच्या ऊसापेक्षा 100%.
100% हो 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 हो, नाही.
मग हे जे एसव्हीचं आता जे तंत्रज्ञान आहे याला आम्ही इको नॅनो टेक्नॉलॉजी म्हणतो. ही जी टेक्नॉलॉजी आहे ही टेक्नॉलॉजी निश्चितच बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे का हो?
नक्कीच नक्कीच वापरली पाहिजे.
मग तुम्ही समाधानी आहात का?
हो, नक्की नक्की नक्की.
तर गिरमकर साहेब काय सांगता येईल?
एकदम मस्त आहे साहेब, एकदम चांगली क्वालिटी आणि एकदम चांगला माल आहे.
तंत्रज्ञानाबद्दल काय सांगता येईल? तंत्रज्ञान काय म्हणतंय?
तंत्रज्ञान एक नंबर आहे एसवीचं, 100%.
100%.
नक्की शेतकऱ्याने वापरलं पाहिजे आणि चांगलं आहे ते.
चांगलं आहे ते.
हो, आता मी स्वतः वापरून पाहिलं म्हणून चांगलं म्हणतो मी.
तर समाधानी आहात?
हो, समाधानी समाधानी.
चाल, धन्यवाद, धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.